मगापासून पाऊस सुरू आहे, सुरू सुरू आहे. बाहेर सुरू आहे पाऊस आणि मी बिट्टूसाठी बनवला आहे बेसनाचा चिल्ला आणि मॅडम तिथे जाऊन झोपली आहे. बाहेर पाऊस सुरू आहे, लोक पावसाचे कपडे धुत नाही आहे आणि ही बया ब्लँकेट धुवून काढत आहे.
दररोज ब्लँकेट.
हो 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 हो, भर पावसात पण धुणं, भर पावसात पण धुवून. आत्ता पाऊस येऊन गेला, वर ढग अजून आले. हे ब्लँकेट कधी सुकणार मला विचार पडलाय. मीनू चादर धुवून खूप थकली, मग पहिला केलं जेवण आणि मी सारखी सारखी तिला अलार्म सारखी सांगत होती की बघ बाहेर किती आभाळ येणार, आता पाऊस पडणार, तुझं चादर सुकणार नाही.
को कंपेयर किया और एक रात के बचाए 55% तक।
नीट काढ.
Rahul, try Trivago next time.
Bittu, बिट्टूला किती हसू येत आहे.
गजब बेइज्जती है।
लहान असताना ते आतापर्यंत आरूला आम्ही अजिबात कामं सांगितली नाही, पण आता मला असं वाटत आहे कुठेतरी की आरूला पण प्रत्येक काम आलं पाहिजे. मी इथे लपलेली आहे. <laughs> पकडलं मला. आता तू लप, मी काउंट करते. हा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. येते मी. हा, बिट्टू बिट्टू बिट्टू, ए बिट्टू बिट्टू, कुठे गेली बिट्टू? अरे बिट्टू कुठे गेली? बिट्टू, आ, ई, बिट्टू तू धाव, मी तुला पकडते. हा, चल धाव. ते माउथ मध्ये फिंगर नाही टाकायचे. देऊ एक फटका? हा, चल पकड. हा, 1 2 3 4. अरे पकडा. अरे थांब ना, मला चक्कर आली, मला चक्कर आली.
आता तुझी बारी. तुझं आता तुझी
पकडलं. आता मी थकली, आता मला चक्कर आली.
आता बनाना नाही खायचं.
नाही खायचं बनाना?
नाही, आता पेट भरला माझं.
अच्छा, पेट भरलं तुझं?
मी पप्पाला मागू का? तुला भूक लागली का?
मला भूक नाही लागली, मी जेवली ना तुझ्या समोर.
छोटा पाऊस येत आहे, येत आहे.
कोणता पाऊस येतोय? छोटा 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 पाऊस.
माझं डोक्यावर पडत आहे.
तुझ्या डोक्यावर पडत आहे?
तुझं हेअरफोन पडत आहे.
सर्वात जास्त राग तर मला त्यावेळेस येतो ज्यावेळेस मी मुलांच्या मागे लागते, जेवायचं आहे का, वाढून द्यायचं आहे का, तेव्हा मुलं म्हणतात नाही. आणि ज्यावेळेस मी रूममध्ये जाते आणि अंग टाकते त्यावेळेस यांना वाढून द्यावं लागतं आणि त्यावेळेस माझी खूप चिडचिड होते. तुमचे पण लेकरं असेच आहेत का, ज्यांना आपण झोपलेलं म्हणजे आपण अंग टाकले की त्यांना आवडत नाही? मला मला जेवण भूक लागली जेव्हा म्हणतो तेव्हा जेवणार नाही आणि मग नंतर मम्मी ये भूक लागली, मम्मी दे भूक लागली. या विषयात बिट्टूसुद्धा मागे नाही आहे. मी जर का जेवायला बसली तर त्यावेळेस बिट्टूला सुद्धा शिसू येते. इथे मिस्टरांना कसलंही टेन्शन नाही, मस्त रूममध्ये मोबाईल बघत आहे. बाहेर मगापासून पाऊस सुरू आहे, सुरू सुरू आहे आणि जाऊन ब्लँकेट धुतलंय. मी विचार करते हे कधी वाळणार आहे, कारण की कंटिन्यू पाऊस सुरू आहे. आणि मी खिडकीमधून मोबाईल टाकून ब्लॉग काढत होती तर इथे मिस्टर मला ते बघून हसतायत. काय?
Bye baby.
रुको जरा, सबर करो.
बाप रे, कधीपासून बेबी टेबी कुछ भी शोभा नहीं देता आपको.
आज कसं कापतो मी बाई, कसं करू?
नाही नाही, आई आरू जाऊन थांबा, बिट्टूचा बर्थडे होऊ द्या, त्यानंतर करा. अजिबात.
रविवारी.
केस हो, संडे पण आहे ना. हे काय घेऊन जात आहे?
सोबत मी, कारण काय पावसाळा काय नक्की नाही आहे.
काय घेऊन जात आहे? पिशवी कशाला घेऊन जात आहे?
रेनकोट. चलो बाय बेबी.
मत बोलो मुझे बेबी, शर्म आ रही.
<laughs>
काय पाहिजे?
चॉकलेट.
किती पाहिजे?
दोन.
एकही नाही आहे ना. आता किती देऊ मग?
दोन.
एक पण नाही आहे.
एक पण.
एक पण नाही आहे.
दोन.
नाही आहे.
दोन नाही आहे.
एक पण नाही आहे तर दोन कुठून येणार?
दे अजून.
तू सर्वांनी खाल्ले, दारूने खाल्ले, बिट्टूने खाल्ले, मम्मीने खाल्ले, पप्पाने खाल्ले आणि मला नाही दिलं. मी नाराज झाले. माझ्याकडे बघ तू, मी सॅड झाले. आता आता काय करायचं?
आता मी तुला चार एक देणार.
चार चॉकलेट देणार?
हो.
पण तुझ्याकडे तर एक पण नाहीये, तूच तर माझ्याकडे मागायला आली आहेस.
हो.
तो
अजून.
नको ना, माझे पाय दुखतात ना.
नको, अजून कर.
नको बाबा, माझे पाय दुखतात खूप.
ना तुला चॉकलेट नाही देत.
काय? मला चॉकलेट नाही देत?
नाही, दे अजून.
तुझ्याचकडे चॉकलेट नाही तर मला काय चॉकलेट देशील?
<laughs>
पोंगे पण होते आणि सोबत थोड्याशा कुरड्या पण तळल्या होत्या, जे बिट्टूला खूप आवडल्या, म्हणून ती सोफ्यावरती बसून खात आहे. आणि मी माझ्या चहाचा पण स्वाद घेत आहे, त्यासोबत जे आहेत पोंगे ते सुद्धा खात आहे. या आर्यनी काय केलं ना, माझ्या चहात पोंगा भिजवला आणि पूर्ण चहा तेलकट करून ठेवला, म्हणून मी त्याला असे रागाने बघते. सॉरी बोल पटकन दादाला. नाही नाही, सॉरी बोल तू आधी. काय? माझं टकलू आहे सर्वात छोटं, पण एवढं बदमाश आहे भयंकरच. पोंगे खातच होतो तेवढ्यात झाला मोठा भूकंप. तो म्हणजे आमच्या प्लेटमध्ये तुम्हाला दिसत असतील पोंगे, ते सर्व संपले आणि 2-3 बाकी होते. तर बिट्टूकडे भरपूर प्लेट भरलेली आहे जी सोफ्यावर आहे. आणि बिट्टूने काय केलं ना, आरूकडचे जे 2-3 पोंगे होते प्लेटमध्ये ते सुद्धा घेतले आणि मग झाला या दोघांचा जोरदार राळा. आत्ताच आमच्याकडे भूकंप आला बरं, यांचा हरणं पडणं. तेच म्हटलं शांतपणे कसं खाणार ना आम्ही, आणि शांतपणे कसं खाऊ देणार हे दोघे. स्वतःकडे एवढे असून पण या प्लेटमधले घेतले, मग ह्याने तिच्या प्लेटमधले घेतले, तिने त्याच्या प्लेटमधले घेतले. त्यानंतर आले मी किचनमध्ये आणि लागली स्वयंपाकाला. तर आज आणलेलं होतं मटण, त्या मटणालाच मी इथे फोडणी देत आहे. थोडासा कांदा टमाटर टाकून त्यामध्ये हळद मीठ अशी फोडणी. आता 8:30 वाजलेले होते आणि मी जाऊची वाट बघत होती. जाऊ बोलले की मी 8:30 वाजेपर्यंत येऊन जाते, पण 8:30चे 9:30 झाले, अजून जाऊसुद्धा आलेले नाही आहेत. मग काय, मी सर्व स्वयंपाक करून घेतला. त्यांची वाट बघितली तरी ते आमचा स्वयंपाक 12 वाजता व्हायचा आणि जेवण 1 वाजता. त्यानंतर आली मीनू ड्युटीवरून घरी आणि तिच्या मागे आला आर्यन आणि आर्यनच्या मागे गेली बिट्टू. आणि बिट्टू तर स्पेशली जात असते त्यांच्या रूममध्ये हुसका करायला, बॉटल वगैरे उचलायला. मग आम्ही सर्वांनी एकत्र बसून जेवण केलं. आजचा ब्लॉग इथे संपत आहे. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.